नमस्कार मित्रांनो, इंडियन बँक मार्फत तब्बल 1500 पदांची बंपर भरती निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 31 जुलै 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, 1500 पदं असणार आहे. महाराष्ट्रातच जर तुमची जॉब करण्याची इच्छा असेल तर या वॅकन्सी मार्फत तुम्ही ही इच्छा पूर्ण करू शकणार आहे. विशेष म्हणजे मराठीतून तुम्ही पेपर देऊ शकता. जर तुमचं वय 20 ते 33च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, इंडियन बँक मार्फत तब्बल 1500 पदांसाठी बंपर अशा वॅकन्सी निघालेल्या आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 10 जुलै 2024 पासून 31 जुलै 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. वॅकन्सीचं पूर्णपणे तुम्ही स्टेट वाईज डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी बघू शकता. महाराष्ट्रामध्ये 68 पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे आणि ज्याचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. यामध्ये प्रत्येक एका उमेदवाराला एकाच स्टेटमधनं अप्लाय करणं अनिवार्य असणार आहे. जर मित्रांनो तुम्ही भारताचे नागरिक आहात, तुमचं वय 20 ते 28च्या दरम्यान आहे आणि कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमची पदवी झालेली आहे कोणत्याही शाखेतून, तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये रिझर्व्ह कॅटेगरीच्या कॅन्डिडेटसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी 10 वर्ष वयाची सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त विडोज, डायव्हर्स वुमेनसाठी देखील या ठिकाणी वयाची विशेष तरतूद करण्यात आलेली आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.nats.education.government.in या संकेतस्थळावरती जायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लिकेशन तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी करणं अनिवार्य असणार आहे. सिलेक्शन प्रोसिजरमध्ये सर्वप्रथम तुमची रिटन एक्झाम घेतली जाणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईपची ऑनलाईन अशी ही एक्झाम असणार आहे. यामध्ये 4 पार्टमध्ये तुमचे क्वेश्चन असणार आहे. प्रत्येक पार्टसाठी 25 मार्क, 25 क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी 15 मिनिटाचा अवधी या ठिकाणी दिला जाणार आहे. अशा पद्धतीने रिटन एक्झाममध्ये 100 प्रश्न 100 मार्कसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी 1 तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. प्रत्येक एका प्रश्नासाठी 1 मार्क या ठिकाणी दिला जाणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी 1/4 म्हणजे 0.25 मार्क या ठिकाणी कापले जाणार आहे. तुमचा पेपर तुम्ही या ठिकाणी तुमच्या रिजनल लँग्वेजमध्ये म्हणजे मराठीत देखील देऊ शकणार आहात. रिटन एक्झाममध्ये सिलेक्शन झाल्यानंतर म्हणजे शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी बोलवलं जाणार आहे आणि या संदर्भाची जी मेरिट लिस्ट आहे ती वेबसाईटवरती देखील प्राप्त तुम्हाला होणार आहे. यामध्ये मित्रांनो तुम्ही ज्या स्टेटमधून अप्लाय करतात त्या स्टेटची लोकल लँग्वेज तुम्हाला येणं अनिवार्य असणार आहे. जर महाराष्ट्रामधून तुम्ही अप्लाय करत असाल तर महाराष्ट्राची जी लोकल लँग्वेज आहे मराठी हे येणं तुम्हाला अनिवार्य असणार आहे आणि त्या संदर्भाचं 10वी 12वीचं प्रमाणपत्र मराठी भाषा असल्याचं समा करणं तुम्हाला अनिवार्य असणार आहे. जर तुमच्याकडे ते नसेल तर तुम्हाला या ठिकाणी सेपरेट लँग्वेज टेस्ट देखील द्यावी लागणार आहे.
यामध्ये 12 महिन्याचा ऑन जॉब ट्रेनिंग तुम्हाला प्रोव्हाइड केली जाणार आहे. यासाठी मित्रांनो 15,000 रुपये मेट्रो एरियामध्ये म्हणजे शहरी भागासाठी 15,000 आणि ग्रामीण भागासाठी 12,000 रुपये पर मंथ इतका पगार देखील तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त 4 कॅज्युअल लीव्ह तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. त्यानंतर hours of training, over time, holiday त्याचे काय प्रोव्हिजन असणार ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. यामध्ये अर्थातच मेडिकली फिट असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, यामध्ये जनरल, ओबीसी आणि EWSच्या उमेदवारांसाठी 500 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर SC ST physically disable लोकांसाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. यामध्ये मित्रांनो अप्लिकेशन करताना सर्वप्रथम तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि नंतर फीस पे करून तुमचं अप्लिकेशन तुम्हाला पूर्ण करायचं आहे. आणि अशा पद्धतीने 31 जुलै 2024 ही तुमची अप्लाय करण्याची शेवटची तारीख असणार आहे. यामध्ये तुमचे photograph, signature, left thumb impression, hand written declaration या सर्व गोष्टी तुम्हाला व्यवस्थित अपलोड करणं अनिवार्य असणार आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर काही इम्पॉर्टंट पॉईंट दिलेले आहेत, तो तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता तुमचा photograph, signature, left thumb impression, hand written declaration कशा पद्धतीने तुम्हाला अपलोड करायचं आहे, त्याची साईज काय असली पाहिजे, संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.indiabank.in या संकेतस्थळावरती जाऊन करिअर पेजवरती जायचं आहे किंवा www.nats.education.government.in या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही अप्रेंटिस इन इंडियन बँक यावरती देखील क्लिक करून अप्लाय करू शकणार आहे. या दोन संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. यामध्ये मित्रांनो रजिस्टर करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला click here for new registration वरती क्लिक करायचं आहे आणि तुमचे संपूर्ण डिटेल जसे कॉन्टॅक्ट नंबर असेल, तुमचा ईमेल ID असेल, नाव असेल, हे संपूर्ण डिटेल भरून तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशनची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या ईमेलवरती किंवा तुमच्या मोबाईलवरती SMS द्वारे प्राप्त होईल, तो तुम्हाला फ्युचर रेफरन्ससाठी जपून ठेवायचा आहे. आणि याच रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्डने तुम्हाला लॉग इन करून तुमचे संपूर्ण डिटेल भरून जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट, फोटोग्राफ, सिग्नेचर अपलोड करून तुमचा फॉर्म तुम्हाला पूर्ण करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी तुमचं पेमेंट करायचं आहे. यामध्ये credit card, debit card, net banking, UPI सारखे ऑप्शन देखील तुम्ही वापरू शकणार आहे. बाकीचं संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. काही जनरल इन्स्ट्रक्शन कॅन्डिडेटसाठी दिले आहेत त्या तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित वाचून घ्यायचा आहे. यामध्ये 1 जुलै 2024 पर्यंत तुमचं पूर्ण एज्युकेशन क्वालिफिकेशन कंप्लीट असणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर मित्रांनो खाली गेल्यानंतर तुम्ही सेंटरची लिस्ट देखील बघू शकता. एक्झामिनेशन सेंटरमध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघू शकता Chhatrapati Sambhajinagar, Mumbai, Navi Mumbai, Thane, MMR region, Nagpur, Pune, Nashik, Jalgaon, Amravati आणि अहमदनगर असे वेगवेगळे एक्झामिनेशन सेंटर असणार आहे. त्यानंतर प्रत्येक जे डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंटची साईज काय असली पाहिजे, कशा पद्धतीने अपलोड करायचं, त्याचे संपूर्ण डिटेल या ठिकाणी दिलेले आहे. यामध्ये मित्रांनो, खाली गेल्यानंतर अनेक्शर 4 मध्ये तुम्ही स्टेट वाईज आणि डिस्ट्रिक्ट वाईज वॅकन्सीचं ब्रेकअप देखील बघू शकणार आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वॅकन्सी असणार आहे. महाराष्ट्रामध्ये देखील तुम्ही या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन चेक करू शकता. अहमदनगर, अकोला, अमरावती, भंडारदरा, बीड, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर अशा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये या वॅकन्सी असणार आहे. आणि यासाठी मित्रांनो, तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तब्बल 1500 पदांसाठी या वॅकन्सी निघालेला. लवकरात लवकर म्हणजे 31 जुलै 2024 पर्यंत तुम्हाला तुमचं अप्लिकेशन पूर्ण करायचं आहे. अप्लिकेशन करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.